नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कवी सुरेश भट यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे केव्हा तरी पहाटे. चला तर पाहूया. केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली, केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली, मिटले चुकून डोळे हरवून रात्र गेली. कळले मला न केव्हा सुटली मिठी जराशी, कळले मला न केव्हा सुटली मिठी जराशी, कळले मला न केव्हा निसटून रात्र गेली. सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे, पुसून श्वास माझा हसून रात्र गेली. उरले उरात काही आवाज चांदण्याचे, आकाश तारकांचे उचलून रात्र गेली. स्मरल्या मला न तेव्हा माझ्याच गीतपंक्ती, स्मरल्या मला न तेव्हा माझ्याच गीतपंक्ती, मग ओळ शेवटाची सुचून रात्र गेली. आता कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, आता कुशीत नाही ती चंद्रकोर माझी, हलकेच कूस माझी बदलून रात्र गेली. अजुनी सुगंध येई दुलईस मोगऱ्याचा, अजुनी सुगंध येई दुलईस मोगऱ्याचा, गजरा कसा फुलांचा विसरून रात्र गेली, विसरून रात्र गेली.